नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि आज आपल्यासोबत आहेत पुण्यातली फेमस सेलिब्रिटी आणि ते आहेत कॉमेडियन. त्यांचं नाव आहे Sahil Horane. सर नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या Mystery Talks या चॅनलवर.
नमस्कार भाऊ.
साहिल तर सगळ्यांनाच हसवतो, पुण्यातल्या लोकांना, मुंबईतल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्याच लोकांना साहिल हसवतो, पण साहिलसोबतही मिस्टेरियस किस्से घडलेले आहेत, तर आज आपण त्यांच्याकडनं ते ऐकणार आहोत.
तर दोन किस्से आहेत बेसिकली माझे. एक किस्सा जो स्वतःबरोबर घडलेला आहे माझं, पण तो मला एक्झॅक्टली नाही माहिती की म्हणजे सुपर नॅचरल त्यामध्ये काय आहे का, पण स्केरी तर आहे. म्हणजे अजून पण मी स्वतः पण जेव्हा मला ती गोष्ट आठवते तेव्हा माझ्या अंगावर काटा येतो आणि मी कुणाला सांगतो त्यांना पण ती गोष्ट म्हणजे असं घाबरल्यासारखं होतं किंवा अंगावर काटा येतो. मग पहिला तो किस्सा सांगतो आणि मग दुसरा जो किस्सा तो माझ्या फादरच्या मावस काकांबरोबर घडलेला आहे. तो रिअल म्हणजे पॅरानॉर्मलच त्याला म्हणता येईल. म्हणजे आता आता आपल्याला सांगितलेलं आहे घरच्यांनी, आता आपल्याला एक्झॅक्टली नाही माहिती काय. मग पहिला किस्सा सांगतो मी. तर ही गोष्ट असेल 2017-17मधली, 17-18मधली की गोष्ट असेल. तेव्हा ओपन माईक स्टँडअप कॉमेडीचे ओपन माईक स्टँडअप कॉमेडीचे शोज क्लासिक रॉक कॅफे नावाची एक जागा आहे कल्याणी नगरला, पुणे.
बरोबर.
असं असायचं. आता तेव्हा नवीन नवीन होतो मी, तर नवीन नवीन तुला माहिती आहे की फक्त परफॉर्मन्स करून नाही चालत, तुला नेटवर्किंग करावं लागतं, चार लोकांबरोबर ओळखी करावं लागतात. तर आम्ही शो संपल्यानंतर पण 2-2 तास तिकडे थांबायचो की कोण नवीन बाहेरचा मोठा कमेडियन आला आहे, फेमस कोण कमेडियन आला, विपुल गोयल आला, हे आलं हा ना, कोण आलं त्यांच्यावर थोडं टाइमपास करा, नाही का, जेवण वगैरे करा, ओळखी वाढवा ना, शेवटी ओळखीनीच होतं ना.
म्हणजे रिलेशन मेंटेन करा, सगळ्या गोष्टी करा.
हां, मग 10-11 जरी शो संपला, 11-11:30 तरी आम्ही 1-1:30 वाजेपर्यंत थांबायचो तिकडं कमेडियन वगैरे. आणि तेव्हा मी राहायला इथंच होतो आपलं कात्रजच्या इथं पुढं गुजरवाडीच्या इथं. तर मग थांबायचं वगैरे, तर मोस्टली 1-1:30 वाजायचं यायला मला. तर एकदा रात्री असंच शो वगैरे संपवलं, 1-1:30 वाजला, जेवलं बिवलं असेल आणि मी बाईकवर यायचो, डिस्कवर होती माझी, डिस्कवरवरती आपलं रात्री मस्त हेडफोन टाकायचं आणि यायचं. तर शो संपला असं 1-1:30 वाजता, निघालो मी आपल्या केपीवर. आणि तुला माहिती आहे तो रुबी हॉलचा तिकडनं यायला लागतं ना ते केपीचा पंपावरनं, तिकडनं येत होतो मी आणि रुबी हॉलच्या इथं चाललो होतो मी.
बरोबर. हो.
तर एका पोराने लिफ्ट मागितली मला. पूर्ण सामसूम रस्ता होता. नॉर्मली मी काय करतो, लिफ्ट देत नाही कोणाला, म्हणजे मी बघतो म्हातारा माणूस असेल तर
हां, म्हणजे ज्याला गरज आहे एक्झॅक्ट, म्हणजे म्हातारा किंवा ज्याला पाय म्हणजे काहीतरी अधू वगैरे असेल किंवा शारीरिक काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना लिफ्ट.
म्हातारा किंवा असं आता कोणतरी बारकाई जर आपल्याला बेसिकली बघ काय तुला माहित नाही इंडियामध्ये कोण तुला कुठला इंटेन्शननी काय करतं, काय पण होऊ शकतं. माझं बेसिकली लिफ्ट द्यायचं गणित काय, किंवा आपल्याला काय विषय झालाच तर आपल्याला ह्याला हँडल करता आलं पाहिजे मॅन टू मॅन, जर काय झालंच वर्स्ट केस तर अशा हिशोबाने. तर तो असा लुक्का सुक्का होता, नॉर्मली देत नाही मी तसं पोरांना, पण आता लुक्का सुक्का होता, वयाने पण थोडा कमी वाटत होता, मे बी 19-20 वर्षाचा असेल तर. आणि शांतपणे थांबला होता. एखाद्याचं लय हे करत ना का दे दे एकदम डेस्परेट, तर आपण पण म्हणतो अरे काय का वियर्ड आहे का काय, आपल्याला माहीत नाही जे खरंच याचे काय इंटेन्शन आहे. पण हा एकदम असं शांतपणे थांबला होता रुबी हॉलच्या ऑपोजिट साईडला, रुबी हॉलच रुबी हॉलच्या ऑपोजिट साईडला थांबला होता.
हो हो बरोबर.
आणि लिफ्ट असंच एकदा दोनदाच फक्त बोला, मला वाटलं की ठीक आहे एक देऊ शकतो.
वैतागला असेल वगैरे भरपूर.
आणि एक दीड वाजला होता ना, 1:30 का 1:45 वाजले असतील, ह्याला काय इकडनं मिळणार पण नाही लवकर.
तर मग मी थांबवली गाडी, काय बोलला नाही, जस्ट मागं येऊन बसला माया.
मग तू त्याला विचारलं नाही का कुठं जायचं?
हां, सांगतो ना तुला. मी गाडी थांबवली, बसला मागं येऊन. मी म्हणलं, कुठं जायचं तुम्हाला? तर म्हणलं, इथंच पुढं जायचं. हिंदीमध्ये बोललो मी, किधर जाने का म्हणलं. म्हणलं, इधर ही आगे जाने का म्हणलं. मग ठीक आहे म्हणलं. मला वाटलं RTOच्या इथं वगैरे असेल कुठंतरी जायचं, त्या मधल्या पॅचमध्ये काय भेटत नाही ना, म्हणलं असेल. बसवलं काय, बसवलं, थोडं पुढं जायला लागलं आणि मला आहे ना असं असं वाटत होतं की हा स्टेअर करतोय माझ्याकडं. म्हणजे पहिलं मला वाटलं हा डोक्याकडं स्टेअर करतो, आपल्याला फील होतं ना असं जरी तुला
एक बॉडी लँग्वेज, हा सेन्स होते आपल्याला.
थोडंसं वियर्ड वाटलं. आणि नंतर आपण गाडी चालवताना मागं बघतोच ना साईड मिररमधनं, तर मिररमधनं पण स्टेअर करत होता आणि स्माईल वगैरे काय नव्हतं त्याचं, असंच स्टेअर करत होता. रागाने पण नाही, जस्ट स्टेअर करत होता.
Neutral face.
असं एकटकच बघत बसला होता. मग मला ऑब्व्हियसली थोडी भीती वाटली की काय म्हणजे काय असं हे. तर मी त्याला म्हणलं की कुठं जायचं आहे तुम्हाला, किधर जाने का आपको? म्हणलं, इधर ही आगे छोड दो ना, आगे छोड दो. परत काय बोललं नाही, काय बोललं नाही, जस्ट स्टेअर करत बसला आणि गाडी चालली, आपलं चाललं. मला भीती वाटायला लागली. मी विचार करतोय ना का आता कसं गेट रेड करायचं इथं, नाही का, ह्याला पटकन कटवू कसं मी, कारण काय माहीत नाही ना काय इंटरेस्ट, चोर आहे काय येडा आहे, सायको पण असू शकतो, काय माहिती कोण आहे ना. मग गेलो ते पुणे स्टेशनची बॅक साईड आहे, मेरिडियन वगैरे, तिकडनं तिकडनं चाललो. मी त्याला म्हणलं, भैया आप बता तो दो ना किधर जाने का है, नहीं तो मैं ऐसे ही जाते जाऊंगा, आपको किधर जाने का है मेरे को पता भी नहीं. म्हणलं, अरे आप चलो म्हणलं. तर मी त्याला म्हणलं, एक काम करो, मुझे ना बानेर के साइड जाने का है, आपको किधर जाने का है बताओ, मैं उस हिसाब से छोड़तो. कारण तिथनं पूर्ण टर्न आहे बघ, COEPच्या पुढं एक रस्ता बोपोडी ओल्ड बॉम्बे हायवेला जातो, एक JM रोडला जातो आणि JM रोडवरनंच मग एक बानेरला रोड जातो ना.
बरोबर.
तर म्हणलं हां, मी म्हणलं मेरे को तो बानेर साईड जाने का, आप बताओ किधर जाने का. मेरे को भी बानेर साईड ही जाने का है. मला म्हणलं एवढं एवढं पण असं एक्सप्लेन करून नाही म्हणलं, हां बानेर साईड ही जाने का है असं बोललं. म्हणलं ठीक आहे, म्हणलं जाऊ दे ना का काहीतरी सांगू. आणि मग पुढं गेलो, मी त्याला म्हणलं अरे ॲक्च्युली ना मेरे को एक काम याद आहे. मी म्हणलं मरू दे, याला खोटं वाटलं तर खोटं वाटलं, काय याला इम्प्रेस करायचं आहे का आपल्याला, आपलं जीव काय माहिती ना इम्पॉर्टंट आहे, की हा मरू द्याला. मी म्हणलं की मेरा काम है उधर FC road K side पे, मेरे दोस्तों आने वाले ते JM रोडचं इथं पान बिन,
हो ते राहतं गणेश पान वगैरे. हो.
हा तिथं पान होतं ना, म्हणलं की मेरे दोस्त आने वाले, मैं JM side जा रहे वाला हूँ और बाद में लेट जाऊंगा मैं बानेर साइड. ठीक है म्हणलं. मी म्हणलं क्या फिर अभी किधर तुमको किधर छोडू? म्हणलं छोड दो मला. म्हणलं मी म्हणलं एक काम करतो, मैं आपको कला निकेतन किधर छोडतो. कला निकेतन आहे फक्त लेफ्ट साईडला, हां शिवाजीनगरचं इथनं जस्ट पुढं संचेतीच्या ऑपोजिट साईडला.
संचेतीच्या ऑपोजिट साईड.
म्हणलं ठीक आहे. आणि हा भाऊ स्टेअर करतोच आहे काय, स्टेअर करतोच आहे, गाडी चालली आणि मला फुल भीती वाटते. मग कला निकेतनच्या इथं मी गाडी स्लो केली, काय काय बोलला नाही मला, गाडीवरनं उतरला आणि थांबला, काय thank you नाही बोलला, काय नाही काय नाही, असं जस्ट उतरून थांबला तिथं आणि थांबला जस्ट, काही काही रिॲक्शन नाही काय नाही. मी पुढं गेलो काय, थोडी गाडी घेऊन पुढं गेलो, तिथं जरा रहदारी असती, तिथे एवढी भीती नाही वाटत. त्या दिवशी तर आता काय 2, 2:15ला नव्हती, पण मला तेवढं भीती नाही वाटते जेवढं ते COP काहीच नाही.
हो बरोबर, नदीचा रोड येतो.
नदीचा रोड, हां तिथं कोण म्हणजे माणूस पण नसतो ना.
पुढं गेलो 50-100 मीटर होती आणि थांबलो मी गाडी साईडला करून की अरे हा नाही का काय चाललंय याचा विषय. तर भाऊ जे जसं सोडलं होतं ना मी त्याला, म्हणजे ही मी गाडी अशी समजा ही गाडी आहे, ही गाडी कलानिकेतनच्या इथं सोडली, हा उतरताना बॅक म्हणजे पाय काढून असं उतरला इकडं फेस करून. जसं मी त्याला सोडलंय ना आणि मी पुढं गेलो, इथं थांबलो 50 मीटर, हा त्याच डायरेक्शनमध्ये स्टेअर करत बसला.
तसंच
कुठली गाडी पकडत नाहीये, कुठं जायचं त्याच्या चेहऱ्यावर काय नाहीये. मी म्हणलं किती वेळ थांबतो बघूस, 5 मिनटं थांबलो, 10 मिनटं थांबलो, पाऊण तास मी तिथे थांबलो, 45 मिनिट्स एकाच पोझिशनमध्ये फक्त स्टेअर करत थांबलो होता तो.
म्हणजे त्यावेळेस का त्यांनी काय ते वीड वगैरे काय घेतलं तसं काय का वास वगैरे काय आलता का?
आणि तसं वास बीस नाही आला, असं सायको टाईपचं होतं का त्याला काय लागलेलं होतं, असं एकदमच विचित्र सारखं, पण एकटक बघत बसलं होतं तिकडं. आणि तसंच थांबलं पाऊण तास. मी म्हणलं याचं काय विषय काय माहिती, मग मी तर म्हणलं जाऊ देत, आपण काय करू नाही शकत, म्हणून निघून गेलो. पण मला फुल भीती वाटली होती की हे काय असं. आणि त्यांनी पोझिशन पण नाही चेंज केली, म्हणजे जसं असं उतरलंय ना तसं थांबलंय तसंच थांबलंय, एक
म्हणजे हल्ला पण नाही जागवणार, ॲज it is सरळ.
ॲज it is थांबलंय असंच बघत एका साईडला. तो विचार कर ना, पाऊण तास कोणतरी असंच बघत थांब,
नाही सांगू शकत. एक 5 मिनटं, 2 मिनटं, 10 मिनटं मॅक्स टू मॅक्स.
पण असं एकदमच म्हणजे मला विचित्र वाटलं होतं.
असं काय हार्म वगैरे झालं का त्यावेळेस तुला, की तुझ्या बॉडीला वगैरे काय त्याच्या म्हणजे काय असं जाणवलं किंवा काय असं बॉडी वगैरे जड वगैरे जाणं त्यावेळेस, किंवा नाही का डोकं वगैरे जड वगैरे होणं का?
एक गोष्ट मला फक्त वियर्ड वाटली होती की जेव्हा मी गाडी चालवत होतो, जेव्हा मी साईड मिररमध्ये पाहिलं पण नव्हतं, तरी पण मला असं वाटत होतं की कोणतरी मागणं स्टेअर करतंय, जे की असं नाही होत ना लाईफमध्ये आपल्याला.
अच्छा, पर्यंत बघत नाही तोपर्यंत काहीच कळत नाही, मागचं तरी
तुझे डोळे कुठे काय माहिती, मग ते काय भीतीचं आपलं काय इन्स्टिंक्ट असतो का आपल्या बॉडीला, म्हणजे असं डेंजरमध्ये असल्यावर आपल्याला असं असतं ना, आपली बॉडी सिग्नल सेंड करते का काय, हु नोज काय होतं. पण ते फील वियर्ड होतं सगळ्यात की मला बसल्यावर पण बाईकवर जाणवतंय की मला मागणं कोणतरी स्टेअर करतंय. आणि मग मी साईड मिररमध्ये बघतो तर मग साईड मिररमधनं माझ्याकडे बघतोय एकटक, आणि राग नाही, लोभ नाही, काय नाही, जस्ट असंच एकटक बघत, एकदम न्यूट्रल असं.
न्यूट्रल एकदम
आणि नशा केलेला नव्हता वाटत, नशा केलेला लगेच कळून येतो कसा उभा राहिलाय, गांजा वगैरे पिलेले पण कळून येतात लगेच, ते काय असं डोळे लाल असतात वगैरे, याचा काही विषय नव्हता तसा.
साधम्यातला माणूस असतो त्या टाईपमध्ये,
सदम्यातला होता का काय होता त्याचं त्यालाच माहिती काय होतं, पण नाही का वियर्ड होतं पूर्ण ते रुबी हॉलचं. त्यांनी लिफ्ट मागणं, त्याला कुठं जायचं माहीत नाही का काय त्याचं इंटेन्शन आहे त्या सगळ्यामध्ये, कोण होता काय होता काय माहिती, हा किस्सा होता. मला तर अंगावर काटा चालू होता, कारण मी अरे थांबलोय तिथं 40 मिनटं आणि हा असंच बनलाय, म्हणजे हा इकडचा इकडं पण नाही आला, ह्याच्या पूर्ण गाड्या चालल्या ते नाही का एसटी बिस्टी तिकडे सगळं तिकडनं जातात ना, हा नुसतं बघतच थांबलाय तिकडं, ह्याच्याकडं काय सामान नाही काय नाही, हा कुठं गेला होता रुबी हॉलच्या इथं काय करत होता,
किंवा तिकडून एवढं थांबून तरी काय कुठं गेला नाही कुठं कुठं,
कुठं गेला नाही. हा म्हणजे लिफ्ट पण का मागितली जर याला कुठं जायचंच नाहीये तर लिफ्ट पण का मागितली यांनी?
आणि तिकडंच का उतरला तो?
ते तर मी त्याला बोललो कलानिकेतनच्या इथं तर, कारण मी चाललोय JM road म्हणजे ह्याच्यावरनं चाललोय,
तू बोलला तो लगेच ॲग्री झाला आणि क्वेश्चन्स पण नाही विचार करत.
चालेल म्हणलं असं चालेल.
हे तर म्हणजे काहीतरी वेगळं.
हां, काय किस्सा आहे त्याचं त्यालाच माहिती, पण असं क्रिपी वाटलं मला की काय नक्की विषय याचा.
तर मित्रांनो, साहिलचा होता हा छोटासाच किस्सा होता, पण हा पण थोडासा एक वेळ किस्सा होता. तर अजून एक तुझ्याकडे आहेस म्हणला ना, अजून एक तुझ्यासोबत घडलो.
तर ते तुला माहिती असेल तेव्हा जवळ 80 सालचा मला वाटतं 1980 मधला वगैरे किस्सा आहे ना पुरामध्ये.
हो, ते पुरामध्ये हां फुटलं होतं पार डेक्कन वगैरे पर्यंतचं पाणी आलं होतं, सगळं सगळं घुसलं होतं पाणी.
हां, तर त्यात बऱ्याच लोकांची घरं बिरं गेली होती. तर ते जे लोकांना पुनर्वसन करून पर्वती दर्शन जे एरिया आहे ना, पर्वती दर्शनचा जो साईबाबा मंदिर समोरची जी एरिया आहे ती सगळी बेसिकली त्या लोकांना घरं दिलेली आहेत.
डेव्हलप केली तिथं.
हां, म्हणजे त्या लोकांना दिलेली घरं की ज्यांची पुरामध्ये घरं गेली तर त्यांची वस्तू तिथं माझ्या पप्पांचे मावस भाऊ राहायचे, आणि तेव्हा तर काय स्वारगेट पण एवढं
काहीच डेव्हलप नव्हतं त्यावेळेस. मग त्यावेळेस टांगा गाव गोडा वगैरे तर चालायचं त्यावेळेस.
हां म्हणजे खूप बेसिक रे, काही रहदारी नाही. 80 साली म्हणजे 90 सालीच मला वाटतं माझ्या लहानपणी पण एवढी काय रहदारी नव्हती. स्वारगेट लहान पोरगं पण म्हणजे क्रॉस करू शकायचं एवढं कमी गर्दी असायची. त्यांना तिथं वडिलांचे मावस भाऊ राहायचे दर्शनमध्ये. आणि तेव्हा वस्ती बिस्ती काय नाही वगैरे. तुला माहिती असेल तिकडं कॅनॉल वगैरे, म्हणजे
हो माहिती आहे, कॉनेलच्या बाजूला. हां
तर जनरली असं कॅनॉल वगैरे साईडला म्हणतात ना की जागा शुभ नसती किंवा काहीतरी काहीतरी तिथं.
हां, वाड्याच्या बाजूला काय चांगल्या गोष्टी असं. हो बरोबर.
इथला तर किस्सा म्हणजे जनरली त्या एरियाचे किस्से असे व्हायचे, याला कोणाला तरी कॅनॉल जवळ काय दिसलं काय दिसलं, असे किस्से जनरल त्या एरियामध्ये व्हायचे. पण हा किस्सा कधीच ओके. आणि माझे फादर पण लहान होते, मावस भाऊ पण लहान होता. तर ते तिथं राहायचे ना दर्शनमध्ये. तर रविवार का काहीतरी होतं. आणि हां त्याच्या आधी काय झालं होतं तिथं करंट त्याच्या माग एक विहीर आहे जी बुजवलेली आहे, ठीक आहे. आणि त्या म्हणजे लोक असं म्हणतात की त्या विहिरींनी जीव दिलेले.
पहिले
पहिले आता तर विहीर बुजवली ना, म्हणजे काय करू नाही शकत तिथं. त्यामुळे लोक हे पण म्हणतात, म्हणजे जुने लोक जे आहेत ना पप्पा काका टाईपचे, की तेव्हा भारी काय म्हणायचे, कारण तिथला आवाज वेगळा घुमतो असं म्हणायचे, कारण ती मागं विहीर आहे ना, हा त्यामुळे साऊंडचा काहीतरी वेगळा इफेक्ट होतो असं.
ऑटोमॅटिकली.
हां असं लोक म्हणतात आपले काका बिका की दुसऱ्या थिएटरमध्ये वेगळा आवाज येतो, इथं वेगळा येतो, कारण इथं ती विहीर आहे त्याच्यावर ते बनवलेलं आहे वगैरे.
अच्छा ओके. हां
आता ते कितपत खरं आहे मला नाही माहिती की साऊंड खरंच तसं येतो का नाही, पण एनिवेज ती विहीर खरी आहे आणि I think अजून पण ते दिसेल कुठं तिकडे गेलं तर कुठं बुजवली वगैरे. त्यात बरेच लोक जीव वगैरे द्यायचे असं हे होतं की तिथं लोक जीव द्यायचे विहिरीत उडी मारून. तर तिथं एका मुस्लिम बाईनी जस्ट रिसेंटली जीव दिला होता थोड्या दिवसांपूर्वी. आणि हे माझ्या पप्पांचे मावस भाऊ असतील 8-10 वर्षाचे, छोटे. तर घरामध्ये होते सगळ्यांना, संडे होता, तर संडेला मटन असतं ना घरात, तर त्याला घरच्यांनी सांगितलं मटन आण.
हो,
तर दर्शनच्या इथनं आतनं गेलं की मग तो रोड आहे जो त्या विहिरीवरनं जातो आणि मग पुढं जाऊन मटणाचं दुकान होतं, तिथनं ते मटण आणायचे. तर हे गेले काका म्हणजे पप्पांचे भाऊ, मटण आणायला सांगितलं, 8-10 वर्षाचे होते, गेले त्या विहिरीवरनं वशाटाच्या दुकानात गेले, मटण घेतलं जे काय पिशवी. आणि तुला माहिती आहे आपल्या घरचे नेहमी म्हणतात मटण वगैरे काय आणत असेल तर ते लपून,
लपून आणायचं, दाखवून नाही आणायचं. हां काळी पिशवी किंवा घरनं एक पिशवी द्यायची आपल्याला.
हां, कारण असं म्हणतात ना वसाटाला भूत लागतं किंवा वसट, हां वसट जर आपल्याजवळ असेल तर असलं काहीतरी व्हायचे आपल्यावर चान्सेस. मग ते पिशवी वगैरे देतात. तर हे वसाट घेऊन तिकडनं येत होते विहिरीच्या जवळनं, आणि आले विहिरीच्या जवळनं आणि घरी आले, आणि घरी आले आणि ते मुस्लिम बाईच्या आवाजात बोलायला लागले. आणि ही कधीची गोष्ट 1980 सालची, जेव्हा तुला माहिती हिंदी एवढं प्रिव्हेलंट नाही, म्हणजे आपण खूप इझिली हिंदी बोलतो, पण आपल्या आई वडिलांना बघतो अजून पण हिंदी बोलायला थोडंसं. आणि हा 8-10 वर्षाचा पोरगा एकदम टिपिकल मुस्लिम बाई बोलते आणि बाईच्याच ह्याच्यात.
मग आजूबाजूला कोण राहायचं का मोमेडियन फॅमिली, जेणेकरून त्याला ते यूज टू
नाही, कोण नाही, कोणच नाही, चाळीत कोणच नव्हतं मॉमेडियन, सगळे मराठी. आणि हिंदी बोलणारा पण कोण नाही, म्हणजे आसपास असा काही संबंध नाही, तेव्हा टीव्हीचं पण एवढं काय नव्हतं. आणि 8 वर्षाचा पोरगा रे, तो बोलूच नाही शकत जर ह्याच्या आधी जर तो हिंदी बोलला नाही तर त्याला तेवढं फास्ट बोलताच नाही शकत. आणि बाईच्या ह्याच्यात बोलायचा तो की मैं आ गई, मैंने ले लिया इधर, मैं जा रही थी, असंच बोलायला लागलं. म्हणजे ह्याच टोनमध्ये, मान पोरासारखा नाहीच. जेव्हापासून घेऊन आलाय ते मुस्लिम बाईच्या ह्याच्यातच नाही का, मैं जा रही अभी, मेरे को नमाज पडणे काय, सगळं तसं बोलायला लागलं.
प्रॉपर त्या त्यांच्या टोनमध्ये
सेम सेम त्यांची जी टोन असते, त्यांचं जे टिपिकल हिंदी असतं, पुण्यातलं पण मुस्लिमचं जो ऐकलं असेल काय त्यांची टोन येते एक, तर त्या टोनमध्येच बोलायला लागले ते. आणि मग घरच्यांना वाटलं की काय आहे नाही का विषय काय हा मुस्लिम, तर ऑब्व्हियसली त्या काळी तर लोकांना माहिती होतं की असं काहीतरी म्हणजे काहीतरी बाहेरचं लागलेलं आहे याला, आणि काय करायचं काय करायचं बोलले होते. आणि हा बोलायचा असं, बाकी काही येण्यासारखं नाही करायचं, पण सगळं मी एक 40 वर्षाची बाई आहे,
मॅच्युअर आवाज, हां ते मॅच्युअर सगळं ॲटिट्यूड.
हां, आणि मी 40 वर्षाची बाई आहे, मुस्लिम बाई, हेच कॅरेक्टरमध्ये बोलायचं सगळं, जे का नाही का मेरे को खाना क्यों नहीं दिया अभी, मेरे को नमाज भी पडणे काय, सगळं एकदम असं जसं तो ती बाईच तुमच्या घरात आहे. मग आता ह्यांनी विचारून बघितलं की काय करता येईल काय करता येईल. मग ते तिकडे माहिती असेल तुला बॅक साईडला दर्शनच्या, तर मग तिथं त्यांना कोणतरी बाबा होता टाईप की ज्यांना माहीत होतं हे भूतबीत त्या रिलेटेड काय करायचं, त्याला त्याच्याकडे घेऊन गेले. मग त्यांनी काय एरियात माहिती काढली असेल, त्याच्यावरनं पण कळलं की अरे इथं असं असं जीव दिलं एक रिसेंटली मॉमेडियन बाईनी, तर तिचा असू शकतं काहीतरी विषय. मग ते म्हणले आता कसं कसं चेंज करायचं, कसं काढायचं वगैरे.
पण ते ज्यावेळेस आवाज वगैरे यायचा त्यावेळेस त्याची ॲक्शन्स काय वेगळी होती का? म्हणजे जास्त खाणं किंवा नाही का घरामध्ये काय भांडी वगैरे असं काय फेकणं, मारणं कोणाला, असं काय करायचं का? का फक्त बोलायचं बाईच्या आवाजात?
पूर्ण बाईसारखंच वागायचं.
आपण काय हार्म वगैरे करायचं घरच्या लोकांना?
घरच्या लोकांना असं हार्म वगैरे म्हणजे काय अग्रेसिव्ह वगैरे नाही व्हायचं की मारलंच आहे कुणाला तरी, पण असं ते एकटक बघणं वगैरे त्या टाईपचं करायचं. ते काय आता माहीत नाही की का तसं करायचं, पण कपडे वगैरे पण हे काय आहे असं जसं नाही का मेरे कपडे किधर आहे असं म्हणायचं त्याला. तर आता घरचे नॉर्मलच कपडे घाला
हां, मुलांचेच कपडे असतात त्याला, मग ते मुलींचे त्याला एक्सपेक्टेशन्स असेल.
की त्या बाईचे म्हणजे मी बाई आहे असं वाटायचं त्याला, मग हे कपडे काय आहेत माझे, सगळं बॉडी लँग्वेज पण बायकांसारखी. म्हणजे आता बसताना आपण पोरं असली बसतो ना, पण हा बसताना एकदम असं जपून बसणं म्हण किंवा कोण पुरुष बिरुष आहे का, हे ड्रेस बीस नीट करणं, सगळं म्हणजे बेसिकली 40 वर्षाची बाई कशी वागल ना सेम तो तसं वागणार, त्याचं फुल बिहेवियर तसं.
हां,
आणि बोलण्यात कंटिन्यू तसंच हिंदी बोलणार, मुसलमान टाईपचं हिंदी.
मग एक तो मग पर्टिक्युलर टाइमलाच बोलायचा का दिवस?
कंटिन्यू. जेव्हापासनं ते मटनचा किस्सा झालता ना, मटन घेऊन आलता, हां, तेव्हापासनं जे ते बोलायला लागला ते तसंच बोलायला लागलं. म्हणजे त्यांनी सोडलंच नाही ते. झोपेतनं उठल्यावर पण तसंच. बेसिकली मी बाईच आहे 40 वर्षाची मुस्लिम, हेच तसं हे होतं. ते सांगितलं तुला, तर कोणतरी बाबा होते त्यांच्याकडनं I guess त्यांनी बाबांनी माहीत नाही कुठनं माहिती वगैरे काढली की असं असं झालेलं आहे इथं इथं ते असू शकतं काहीतरी. आणि त्यांना माहिती बहुतेक काय भूतं काढायचं वगैरे पण माहिती होतं. ते म्हणले कलशमध्ये काहीतरी त्यांनी भरून दिलं आणि ते म्हणले हे उंबऱ्यावर ठेवायचं तुमच्या घराच्या आणि याला लात मारून पाडायला लावायचं, यांनी लात मारून पाडायची ती गोष्ट.
अच्छा.
तर त्यांनी घरात आणलं वगैरे त्याला आणि ठेवलं ते कलश वगैरे आणि पहिल्यांदा घेऊन जायला लागले तर तयारच होईना की नाही मी नाही येणार म्हणलं, मेरे को नहीं आने का है, क्यों ऐसा कर रहे, मेरे को नहीं आने का. नंतर ते फोर्स करायला लागले. मग म्हणायला लागला, असं ते टोन चेंज झाली ॲग्रेसिव्ह टाईपचे, मेरे को मालूम है तुम मेरे को भगाना चाहते, मैं नहीं जाऊंगी, मेरे को मालूम है, मेरे को बहुत मुश्किल से मिला ये, मैं नहीं जाऊंगी, असं बोला. मग अजून पण
बापरे.
मैं नहीं जाऊंगी. आणि त्याला 2-3 जण ओढतात, या 2-3 जण ओढतात आणि 8 वर्षाचा पोरगा असेल, 8-9 वर्षाच्या पोराला फुल ग्रोन जर एक ॲडल्ट मेल, घरातल्या बायका 2-3 तर इझिली पुश करू शकतो, आरामात करू शकतो ना.
आरामात आरामात,
पण त्यांच्याच्याने हँडलच म्हणजे होईल, म्हणजे त्यांना ताकदीने पुश करतोय तो, त्यांना येतच नाही ना काय याला तिथपर्यंत नाही येता किंवा काय.
हालतच नसेल.
तरी यांना नेलं त्याला उंबऱ्यापर्यंत, काय उंबऱ्यापर्यंत नेलं आणि ढकलायला लागले त्याला. त्यांनी उडी मारून कलशच्या पलीकडे गेला आणि पळत गेला, पळत गेला. त्या दर्शनमध्ये अशी आडवी चाळ आहे, म्हणतात कसं दाखवू मी तुला, ही चाळ असेल समज, ह्या चाळीमधनं बाहेर पडला, पळत पळत गेला बाहेर, असं गेला आणि घरचे त्याच्या मागं मागं गेले काय, पण पोरं तर छोटी पळतात ना फास्ट, पुढं गेला पुढं गेला, घरच्यांना दिसेना कुठं गेलं, सगळीकडे शोधलं बिलं सापडला नाही. नंतर एका काका का कोणतरी होते घरातले, त्यांना बघतो तर कचरा पेटीच्या आत जाऊन बसला होता, कचऱ्याच्या आतमध्ये, कचरा पेटीमध्ये जाऊन बसला होता तिथं. त्याला काही घाण वाटत नाहीये किंवा त्याला असं वाटत नाही ना का मी कुठे आहे. आता 8 वर्षाच्या पोराला पण कळतं ना की घाण आहे कचरा पेटी, तिथं जाऊन असा बसला होता एकटक वर बघत.
कचऱ्याच्या आतमध्ये का बाजूला? हा तो मोठा, हा येल्लो कलरचा मोठा तो,
असं असायचं बघ आधी जे डायरेक्ट कचरा टाकायचे लोक येऊन, आता
ते कचऱ्याची गाडी येऊन ते डायरेक्ट घेऊन जायचं अख्खा कचरा.
हां हां ते असे असे असायचे ओपन एका साईडने, हां उडी मारून त्याच्या आत जाऊन बसलाय घाणीत कचऱ्यामध्ये. आणि घरचे म्हणतात ते चल चल नाही का, मैं नहीं आऊंगी मैं नहीं आऊंगी. घरच्यांनी त्याला कसं तरी ओढत बिडत न्यायला आणि लय जणांनी मग शेजारी पाजारी मिळून त्याला ढकललं आणि ते पाडायलाच लावलं आणि ते पाडलं, त्याच्यानंतर बेशुद्ध पडलं.
ते पाडलं जसं त्याच्या पायाने, बेशुद्ध पडला आणि नंतर 3-4 तासांनी वगैरे उठला आणि त्याला काहीच म्हणजे काय आठवतच नव्हतं की मी असं काय केलंय किंवा काय. पूर्ण नॉर्मलसारखं म्हणजे त्याचे लाईफ आहे. आणि त्याला विचारलं की तू असं का करत होता वगैरे, तो म्हणत होता काय मी मटण आणायला गेलो होतो, मला काय माहीत नाही काय बोलतात
म्हणजे तो जो मटण आणायला गेला त्याच्यानंतर ते तो डायरेक्ट खाली पडला, तोपर्यंत त्याला काहीच नाही आठवत.
काहीच आठवण. आणि यामध्ये I think 2 दिवस तरी गेले असतील मध्ये,
2 दिवस कंटिन्यू तसंच वागत होतो.
2-2.5 दिवस गेले असतील. आणि तसा वागत होता आणि त्याला काय वागितलं ते पण त्याच्या लक्षात नाही, काय बोलत होता काय करत होता ते पण लक्षात
मग ते ज्या बाबांकडे गेले होते त्या बाबांनी सांगितलं ते ते गोष्ट तिकडे ठेवा, त्याला ओलांडायला लावा ती गोष्ट किंवा पाडायला लावा. मग त्या बाबांनी सांगितलं का एक्झॅक्टली काय होतं ते आणि काय काय गोष्ट होती?
नाही. बाबांचं तर म्हणणं तसंच होतं की ती मोमेडियन बाई जिने जीव दिला होता ना, तिचंच काहीतरी स्पिरिट राहिला असेल. तो असं बाळाबद्दल पण बोलायचं की नाही का, उसको छोड के गई मैं, उसको छोड के, असं काही स्पेसिफिक नाही पण नाही का, उसको छोड के गई मैं, मैंने ऐसा नहीं करना चाहिए था, अभी मेरे को ये बहुत मुश्किल से मिला है, मैंने उसको नहीं छोड़ना चाहिए था. मग तो असं म्हणणं होतं की काहीतरी तिचा पोरात बिरात तिचा जीव राहिला होता का, हां तिने ते म्हणतो ना आपण इमोशनच्या भरामध्ये केलं असेल, पण तिला ऐन वेळेला असं वाटलं की चुकीचं केलं किंवा माझं पोरगं एकटं आहे असं काय असेल, असं काय
त्याच्यानंतर त्याला काय त्रास वगैरे झाला का? का फक्त उठून मग?
नाही. त्याच्यानंतर काय त्याला हे नाही झालं विषय, त्या त्या रिलेटेड काय परत त्रास बीस नाही आला. पण तो एक इन्सिडेंट त्या लाईफमधला म्हणजे की त्याला आठवत पण नाही की काय.
मग आता त्याचं वय वगैरे किती, आत्ता कुठं असतो तो म्हणजे?
60 वगैरे असेल त्यांचं वयात, हां 80 सालची गोष्ट आहे.
तर हा होता तुझा किस्सा. <laughs> तर मित्रांनो हा होता साहिलचा एकदम भयंकर किस्सा. आणि असेच जर किस्से अजून तुम्हाला ऐकायचे असतील तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपला साहिल हा एक पुण्यातलाच आहे, पुणेरी मुलगा आहे. तर हा स्टँडअप कॉमेडीही करतो, कॉर्पोरेट इव्हेंटही करतो तो. तर कोणाला कॉर्पोरेट इव्हेंटसाठी किंवा कोणाला ॲन्युअल फंक्शन्स असतात, ITचे काम वगैरे करून एकदम कंटाळा आला असेल तर आपला साहिल आहेच. साहिलचं कॉमेडी आम्ही स्वतः बघितलेली आहे, अप्रतिम करतो. तर तुम्हालाही त्याला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्याचा इंस्टाग्राम ID आम्ही नक्की मेन्शन करू, नक्की तुम्ही त्याला सांगा. Thank you so much.
Thank you भाऊ, मला तर मजा आली. मी तुमचं पॉडकास्टचा आधीपासून फॅन आहे. तुमचे ते कासारा घाटातले जसं मी सांगितलं ती स्टोरी मला खूप आवडली होती आणि ती हापशाची पण, ती हापशावरची बाई आहे ती स्टोरी पण तुम्ही पण नक्की बघा, तो व्हिडिओ खूपच भारी आहे ते. आणि हे एवढं छान काम करतात ते, मराठीमध्ये काहीतरी नवीन करतात ते, तर मग नक्की फॉलो करा.
Thank you so much. आणि असंच आम्हाला सपोर्ट करा, इंस्टाग्रामला आम्हाला नक्की फॉलो करा. तर तुम्हालाही तुमचे अनुभव असे शेअर करायचे असतील तर नक्की आम्हाला DM करा किंवा कमेंट करा. Thank you. नक्की फॉलो करा. आणि तुम्हाला असे किस्से शेअर तर तुम्हालाही असे तुमचे किस्से तर तुम्हालाही तुमचे असे किस्से तर तुम्हालाही तुमचे असे किस्से तर तुम्हालाही तुमचे अनुभव असे शेअर करायचे असतील तर नक्की आम्हाला DM करा किंवा कमेंट करा. Thank you. तुमच्या आईची.